नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आणि तुम्ही टायटल बघितलेलं असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. तर अर्थातच आज आपण मुतखडा म्हणजे किडनी स्टोन का होतो, त्याची लक्षणे, कारणे, उपचार, आहार हे सगळे जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले मुतखडा म्हणजे काय ते समजून घेऊया. तर मुतखडा म्हणजे त्याच्या नावामध्येच खडा येतो. आता खडे म्हणजे बाहेरचे का, तर नाही, त्याच्या नावामध्येच खडा येतो. तर तुम्हाला आता प्रश्नच पडला असेल की आपल्या शरीरात खडे वगैरे तयार होतात का, तर अर्थातच हो. याचं उत्तर आहे हो, आपल्या शरीरात खडे तयार होतात, पण ते बाहेरचे खडे नसून लघवीमध्ये खडे तयार होतात. तर त्याच्यामध्ये जे आहे युरिन ॲसिड, त्याचबरोबर कॅल्शियम आणि फॉस्फरस आणि किंवा ऑक्झालेट अशा प्रकारचे पदार्थ जेव्हा मोठ्या प्रमाणात वाढतात किंवा जास्त प्रमाणात शरीरात निर्माण होतात तेव्हा मुतखडा असा होत असतो. तर बघा, मुतखड्याचं प्रमुख कारण कोणतं आहे, तर आपल्या आहारामध्ये जे आहे पाण्याचं प्रमाण कमी असणे, म्हणजेच की आपण कमी पाणी पित असेल तर मुतखडा जे आहे तो होत असतो. कमी पाणी पिणे, त्याचबरोबर वातावरणाचा सुद्धा मोठा बदल असतो. जिथे उष्ण वातावरण असते किंवा जिथे जास्त ऊन तापत असेल अशा ठिकाणी जर आपण कमी पाणी पिलं तर अर्थातच मुतखडा मोठ्या प्रमाणात होत असतो. त्याच पद्धतीने जे आहे लघवी, जेव्हा लघवी मोठ्या प्रमाणात येते आणि आपण लघवीला जात नाही, ती तिथे साठवून राहते व त्यामध्ये जे आहे अनेक विषाणू जे आहेत मोठ्या प्रमाणात वाढतात, त्यामुळे सुद्धा मुतखडा होतो. तर हे झाले प्रमुख कारणे. आता आपण त्याचे लक्षणं बघणार आहोत की मुतखड्याचे लक्षणं कोणते आहेत. बघा, मुतखड्याचे लक्षणे जे आहेत ते पाठीपासून म्हणजे पाठीमध्ये दुखायला चालू होते, मळमळ होते, उलट्या होतात व पाठीपासून जे आहे ते दुखत दुखत आपल्या ओटी पोटाकडे येते, म्हणजेच की आपल्या पोटाकडे खालच्या खालच्या बाजूला जात असते. तर असं जर लक्षणे तुम्हाला दिसत असतील तर अर्थातच ते मुतखड्याचे लक्षणे आहेत. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की आता आहार कसा घ्यायचा, त्यावर जर आपल्याला मुतखडा झाला असेल. बघा, मुतखड्याचे जे प्रकार आहेत ते वेगवेगळे आहेत, अनेक प्रकारचे मुतखडे आहेत. जवळपास 4 प्रकारचे मुतखडे असतात, ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहे. कोणाला म्हणजे पण सगळ्यांना सर्वात जास्त मुतखडा तो होतो तो म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाण जे आहे ते कॅल्शियमच्या मुतखड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण दिसून येते. तर त्याच पद्धतीने आहार कसा घ्यायचा आहे, मुतखड्यामध्ये आहार कसा असला पाहिजे त्यावर आता आपण बोलूया. तर मुतखड्याचा आहार जो आहे त्यामध्ये आपण कडधान्य जे आहे तर त्यामध्ये तुम्ही मूग, हरभऱ्याची डाळ किंवा तूर डाळ ह्या डाळी घेऊ शकता. पण मोड आलेले अन्न तुम्ही मोड आलेले जे धान्य असते, कडधान्य असते ते तुम्हाला जास्त घ्यायचं नाहीये, कारण त्यामध्ये जे आहे कोरडेपणा जास्त असतो. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की त्यामध्ये कोरडेपणा जास्त असते, त्यामुळे ते पचायला जड असतात. जर आपण जड अन्न घेतलं तर अर्थातच मूतखड्याचं प्रमाण जे आहे ते वाढत असते. त्यामुळे तुम्हाला जे आहे ते ह्याचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे, म्हणजे आठवड्यातून तुम्ही एक दिवस खाऊ शकता, पण वारंवार जे आहे तुम्ही मोड आलेले कडधान्य किंवा अशा काही डाळी आहेत, तुम्ही मसूर घेऊ शकता, मूग घेऊ शकता, तुरीची डाळ घेऊ शकता, पण यामध्ये जे आहे चवळी, हरभरा ह्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. त्याच पद्धतीने तुम्हाला फळभाज्यामध्ये काय घ्यायचं नाहीये तर फळभाज्यामध्ये तुम्हाला अर्थातच जे आहे पालक घ्यायची नाहीये, शिमला मिरची घ्यायची नाहीये, हे सगळे जे आहे ते उष्णतेचे आहेत, त्यामुळे तुम्हाला ते टाळायचे आहे. त्याच पद्धतीने बटाटा घ्यायचा नाहीये, रताळे घ्यायचे नाहीये, तसेच तुम्हाला मटर घ्यायचे नाहीयेत. आता तुम्हाला कंटिन्यू हे सोडून द्यायचे आहेत का तर नाही, तुम्ही घेऊ शकता पण कमी प्रमाणात घ्या, म्हणजे आठवड्यातून तुम्ही एकदाच घेऊ शकता किंवा मग दोनदा घ्या, पण सारखे वारंवार वारंवार त्याच गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या तर अर्थातच तुमच्या मुतखडा जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढतो व तो जो आहे जर त्याने मोठ्या प्रमाणात वाढल्या तर त्याचं जे आहे शस्त्रक्रिया करूनच त्याला बाहेर काढावं लागते. पण जर आपण ह्या गोष्टी कमी प्रमाणात घेतल्या तर मुतखडा जो आहे तो वितळण्यास मदत होते आणि हळूहळू तो लघवीच्या द्वारे बाहेर पडण्यास सुद्धा मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत ते कमी घ्यायच्या. त्यामध्ये अनेक भाज्यासुद्धा आहेत, मिरचीचं प्रमाण जास्त आहे. तसेच तुम्हाला काय करायचं आहे, मीठ आणि साखर. बघा, जर तुम्हाला मूतखड्याचे लक्षणे असेल किंवा डॉक्टरनी तुम्हाला मुतखडा आहे असं जर सांगितलं असेल, म्हणजेच किडनी स्टोन आहे असं सांगितलं असेल तर तुम्हाला जे आहे साखरेचं आणि मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात चहा पित असाल तर तो सुद्धा कमी करा. जर तुम्ही जास्त चहा पिला तर अर्थातच मुतखडा जो आहे तुमचा वाढण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे चहा जो आहे तुम्ही कमी प्या. त्याच पद्धतीने दुधाचे पदार्थ, दुधाच्या पदार्थामध्ये अनेक पदार्थ येतात की जसे की दूध आहे, दुधामध्ये बघा कॅल्शियम जास्त असते. जर तुम्हाला कॅल्शियमचा मुतखडा असेल तर अर्थातच तुम्हाला कॅल्शियम वाढवायचं नाहीये, तर तुम्हाला ते कमी करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला दूध वगैरे कमी घ्यायचं आहे. तुम्ही रोज दररोज नेहमी दूध घेत असाल तर कमी करा. त्याच पद्धतीने बघा तुम्ही तूप इथे घेऊ शकता. तुपाला जर तुम्ही गाईचं तूप घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने मुतखडा जो आहे तो मऊ होतो व वितळण्यास त्याला मदत होते, त्यामुळे तुम्ही इथे तूप घेऊ शकता. तसेच तुम्हाला काय करायचं आहे की त्याच पद्धतीने आपण आता फळभाज्या बघणार, सॉरी आपण आता फळं बघणार आहे. फळामध्ये तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता. त्याच पद्धतीने जे आहे की तुम्ही कलिंगड घेऊ शकता, ज्यामध्ये सगळ्यात जास्त पाणी आहे ते असे पदार्थ तुम्ही घेतले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. बघा, नारळ पाणी का घ्यायचं आहे तर नारळ पाणी जे आहे आपल्या शरीरातील शुद्धता निर्माण करते आणि जे आहे शरीरामध्ये जर लघवीचं प्रमाण जे आहे ते शुद्ध करते व अनेक प्रकारचे फायदे जे आहेत नारळ पाण्याचे आहेत, तर तुम्ही नक्कीच नारळ पाणी घेतल्याने तुमचा मूतखड्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. त्याच पद्धतीने आपण बघणार आहे की आपण आता त्याच्यावर उपाय काय करायचे आहेत. बघा, हे सगळे जे आहे ते आपण आहार सुद्धा बघितला. आहारामध्ये तुम्हाला भेंडी आणि वांग्याचं प्रमाण सुद्धा कमी करायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला जे आहे की उपाय काय करायचे आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आहे तुम्हाला सकाळी जे आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाशी पोटी तुम्हाला काय करायचं आहे, दगडी पाणी. बघा ही जी वनस्पती आहे ती अगदी रोडवर किंवा कुठेही तुम्ही शेतात वगैरे गेले तर तुम्हाला ती दिसेल. दगडफुटी, दगड पाणी, टणटणी असे त्याचे नावं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे नावं त्याचे आहेत. तर तुम्हाला ती वनस्पती घ्यायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर त्याचा रस काढायचा आहे. त्याच पद्धतीने पानफुटी सुद्धा एक वनस्पती आहे, त्याचा रस तुम्ही घ्या. दोघांचाही अर्धा अर्धा रस तुम्हाला घ्यायचा आहे आणि मिक्स करून उपाशीपोटी जर तुम्ही सकाळी घेतला तर तुमचे अगदी छोटे छोटे जे मूतखडे तयार झालेले आहेत ते पडण्यास मदत होते. त्याच पद्धतीने दुसरी रेमेडी आहे, म्हणजे दुसरी जी टिप्स आहे ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, उसाचा रस जास्त प्यायचा आहे. बघा तुम्हाला जर हा त्रास होत असेल, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल तर तुम्हाला उसाचा जर तुम्ही रस पिला तर खूप चांगल्या पद्धतीने मुतखडा वितळण्यास मदत होते. त्याचबरोबर डाळिंबाचा रस प्या, त्याचबरोबर जे आहे तुम्हाला द्राक्ष आणि गाजर यांचं जर सेवन तुम्ही केलं, म्हणजे याचा जर रस तुम्ही पिला तर मुतखडा वितळण्यास चांगली मदत होते. त्याच पद्धतीने बघा केळीचे खांब असतात, केळीच्या दोन खांब जे असतात ते घ्यायचे, त्याचा रस करायचा आणि तो जर तुम्ही पिला तर खूप चांगल्या पद्धतीने जे आहे मूतखडे वितळण्यास मदत होते. आता हे बघा सगळ्यांचे शरीर वेगवेगळे आहे, त्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. नाही तर काय करायचं आहे, जर तुम्हाला डॉक्टरचा सल्ला घ्यायचा नसेल तर अगदी एक दिवस घ्या, थोड्या प्रमाणातच घ्या. जर तुमच्या शरीराला सूट झाले तर तुम्ही जास्त म्हणजे डेली घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तिच्यावर उपाय केले जातात. अनेक पद्धतीचे उपाय जे आहे मूतखड्यावर आहेत आणि अनेक गोष्टी जर टाळल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. बघा त्याच पद्धतीने मूतखड्याचे दोन लक्षणे असे पण सुद्धा आहेत की लघवीला त्रास होणे, लघवीच्या वाटेत जे आहे रक्त जर बाहेर पडत असेल तर हे सुद्धा मूतखड्याचेच लक्षणे आहे. आणि हे निदान कसं होतं तर तुमच्या लघवीच्या टेस्ट केल्या जातात, रक्ताच्या टेस्ट केल्या जातात, त्याच पद्धतीने सोनोग्राफी केली तर मूतखडे जे आहे ते दिसून येतात. अशा पद्धतीने त्याचं निदान सुद्धा होते. बघा तुम्हाला जर वाटत असेल की मुतखडा होऊच नाही तर त्याच्यासाठी अत्यंत सोपा साधा उपाय म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी प्या, ज्यामध्ये जास्त पाणी असतील असे फळं घ्या, जेणेकरून तुम्हाला मुतखडा होणारच नाही. बघा विचार केल्यापेक्षा उपाय करणं कधीसुद्धा चांगले आहे. त्यामुळे उन्हाळा येत आहे आणि उन्हाळ्यात भरपूर पाणी प्या, जेणेकरून कोणालाच मूतखड्याचा वगैरे त्रास होणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओ.